Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. यांचे तात्पर्य हे आहे की जर मनुस्मृतीने जातीच्या सिद्धांतांना निर्धारित केले आणि हिंदू धर्माच्या मुळाशी जाती आहेत, तेव्हा मनुस्मृतीला धर्मग्रंथ म्हणून स्वीकारणे आवश्यक ठरते. 3.110 ब्राह्मणांच्या घरी येणारा क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, परिचित, मित्र आणि गुरु अतिथी अर्थात पाहुणे म्हणविले जाणार नाही. 3.111 जर क्षत्रिय ब्राह्मणाच्या घरी पाहुणा म्हणून गेला तर प्रथम ब्राह्मण भोजन करेल, तदनंतर क्षत्रिय भोजन करेल. 3.112 ब्राह्मणांच्या घरी वैश्य किंवा शूद्र पाहुणा बनून आल्यास त्यांना नोकरासमान वागवावे. एका वर्णाची स्थिती दुसऱ्या वर्णाच्या तुलनेत कशी असेल याबाबत समीकरण मनूने मांडलेले आहे, ते तर फारच रोचक आहे. 2.135 विद्यार्थी ब्राह्मणांना मग तो 10 वर्षांचा जरी असेल आणि क्षत्रिय हा जर 100 वर्षांचा असला तरी पिता आणि पुत्र समजावा. यातही युवक ब्राह्मणाला वडिलासमान आदर द्यावा. 2.139 जर एखादा असा प्रसंग उद्भवला का राजकुमार आणि ब्राह्मण स्नातक एकसाथ स्वगृही परत येत असतील तर राजकुमाराच्या तुलनेत ब्राह्मण स्नातकाला अधिक सन्मान द्यावा. 3.100 पृथ्वीवर जे काही आहे ते सर्व ब्राह्मणांचे आहे. अर्थात ब्राह्मणांचा जन्म उच्च कुळात झाला असल्याकारणाने तो पृथ्वीवरील सर्व वस्तूंचा स्वामी आहे. 3.317 ब्राह्मण हा जरी मूर्ख असो किंवा विद्वान, दोन्ही रूपात तो श्रेष्ठ आहे. देवतातुल्य असल्याकारणाने ब्राह्मण हा कायदा आणि राजापेक्षाही श्रेष्ठ आहे. 7.37 राजाने विद्वान ब्राह्मणाची दररोज सेवा करावी. वेद माहीत असलेल्या वृद्ध ब्राह्मणाची सुद्धा राजाने रोज सेवा करावी. 7.38 वृद्ध ब्राह्मणाची राजाने रोज सेवा करावी. 11.35 ब्राह्मण हे गुरु आणि संपूर्ण जगाचे रक्षक आहे.
मनुसंहितेत विभिन्न वेद माहिती असलेल्या जातीद्वारे करावयाच्या व्यवसायाचा देखील उल्लेख आहे. 1.88 स्वयंभू मनूने ब्राह्मणांचे कर्तव्य म्हणून वेदाध्ययन, वेदांची शिक्षा देणे, यज्ञ करणे, दान देणे आणि दान घेणे इत्यादी आहे. 1.89 दान देणे, प्रजेचे रक्षण, यज्ञ करणे, वेदाध्ययन इत्यादी क्षत्रियांची कर्तव्ये आहे. 1.90 पशुपालन, व्यापार करणे, दान देणे, यज्ञ करणे, शेती करणे इत्यादी वैश्यांची कर्तव्ये आहे. 1.91 शूद्रांनी आनंदित राहून केवळ तिन्ही वर्णांची मनोभावे सेवा करावी. 10.75 वेदांचे अध्ययन, अध्यापन, यज्ञ करणे, इतरांना यज्ञ करण्यात मदत करणे, ब्राह्मण गरीब असेल तर इतरांकडून दान स्वीकारणे ही 6 कर्तव्ये ब्राह्मणांची आहेत. 10.76 ब्राह्मणांकरिता निर्धारित 6 कर्तव्यांतील 3 कर्तव्ये त्याच्या जीविकेकरिता आहेत. ती क्षत्रियांना लागू होऊ शकत नाही. अर्थात वेदांचे अध्यापन, शिकविणे, यज्ञ करणे आणि दान स्वीकारणे. 10.78 वरील 3 कर्तव्ये ही वैश्यांना देखील लागू वर्जित, मनाई आहे. कारण की परमपिता ब्रह्माने ही कर्तव्ये क्षत्रिय आणि वैश्य वर्णाला लागू केलेली नाही. 10.79 जीविकेकरिता शस्त्र धारण करणे हा क्षत्रियाचा व्यवसाय आहे, तर व्यापार, पशुपालन आणि कृषी हा वैश्यांचा व्यवसाय आहे. परंतु पुढील हाच जन्म प्राप्त करून घ्यावयाचा असेल तर क्षत्रियांनी व वैश्यांनी दान देणे, अध्ययन आणि यज्ञ करणे इत्यादी कर्तव्ये करावी. श्रेणी आणि व्यवसाय निश्चित केल्यानंतर काही वर्गांना मनूने विशेषाधिकार बहाल केले आहेत तर काहींना दंडाचे प्रावधान केले आहे. जेथपर्यंत विशेषाधिकाराचा प्रश्न आहे, विवाहाच्या संबंधित विशेषाधिकारांचा प्रथम विचार करू. 3.12 द्विज वर्गातील लोकांनी त्यांच्या वर्गातील स्त्रीशी प्रथम विवाह करावा. दुसऱ्यांदा लग्न करावयाचे असल्यास आपल्यापेक्षा खालच्या वर्गातील स्त्रीशी विवाह करावा. 3.12 शूद्र स्त्री केवळ शूद्राचीच पत्नी बनू शकेल. त्याचप्रमाणे वैश्य स्त्री वैश्याची, क्षत्रिय स्त्री क्षत्रियाची तर शूद्र स्त्री शूद्राशी आणि ब्राह्मण स्त्री ब्राह्मणाची पत्नी बनेल. अशा प्रकारे व्यवसायात देखील काही विशेषाधिकार देण्यात आले आहेत. एखाद्या वर्णावर संकट आल्यास वेळप्रसंगी तो काय करील याचेही वर्णन मनूने केलेले आहे.
10.81 जर ब्राह्मण आपल्या निर्धारित वर्णानुसार व्यवसाय करू शकत नसेल तर त्याने क्षत्रियाचा व्यवसाय करावा, कारण की क्षत्रिय हा त्याचा नंतरचा वर्ण आहे. 10.85 जर असा ब्राह्मण क्षत्रियाचा व्यवसाय देखील करण्यास असमर्थ असेल तर त्याने वैश्याचा व्यवसाय करावा. 10.102 संकटामध्ये सापडल्यावर ब्राह्मण कोणत्याही व्यक्तीद्वारा दान ग्रहण करू शकतो, कारण की याबाबत कुठलाही शुद्धता अशुद्धतेचा नियम नाही. 10.103 इतरांना वेदाध्ययन करविणे, यज्ञ करविणे आणि त्याद्वारे दान स्वीकारणे संकटात सापडलेल्या ब्राह्मणांना वर्जित नाही, कारण की तो मूलतः पवित्र आहे. याच तुलना जर इतर वर्णातील लोकांशी करून पाहिली तर मनु म्हणतो. 10.96 खालच्या वर्गातील मनुष्य जर लोभी वृत्तीने वरच्या वर्गाचे अनुसरून करू लागला अथवा जीविका कमावू लागला तर राजाने त्याची सर्व संपत्ती जप्त करून त्याला तत्काल निष्कासित करावे. 10.98 जो इतराचा धर्म स्वीकारतो तो स्वधर्मापासून वंचित होतो. 10.121 जर एखादा शूद्र जीविकोपार्जन करू इच्छिल्यास त्याने प्रथम ब्राह्मणांची सेवा करावी, नंतर क्षत्रियाची सेवा करावी व क्षत्रियहीन मिळाल्यास वैश्याची सेवा करावी. 10.123 ब्राह्मणांची सेवा करणे हेच शूद्राचे प्रथम कर्तव्य आहे. असे न केल्यास शूद्राचे कर्म निष्फळ ठरतात. 10.125 शेवटी शिल्लक राहिलेले अन्न शूद्राला द्यावे, वापरलेली देखील शूद्राला द्यावी. 10.128 इतर वर्णाची निंदा न करता शूद्र स्वतःची कर्मे करीत असेल तर तो स्वर्गलोकात प्रशंसित होतो. 10.129 जर संपत्तीचा शूद्राला कितीही उपयोग असला तरी कोणत्याही शूद्राने संपत्तीचा संग्रह करू नये, कारण धनसंग्रहाने असा शूद्र माजतो व त्यामुळे ब्राह्मणांना त्रास संभवतो. 10.130 वरील सगळी कर्तव्ये त्या त्या वर्णांनी निर्धारित केल्याप्रमाणे अनुसरावीत. असे केल्यास त्यांना श्रेष्ठ जन्म प्राप्त होईल.